औषधोपचार ही आरोग्य व्यवस्थेची कणा असली तरी त्या कण्याला आधार देणाऱ्या फार्मासिस्ट आहेत जागतिक फार्मासिस्ट दिवसाची स्थापना आंतरराष्ट्रीय फार्मास्युटिकल्स फेडरेशन एफ आय पीद्वारे दोन हजार नऊमध्ये जागतिक आरोग्य सुधारण्यासाठी फार्मासिस्टच्या महत्त्वपूर्ण भूमिकेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि समर्थन करण्यासाठी करण्यात आली हा दिवस जागतिक आरोग्य राखण्यासाठी आणि सुधारण्यात फार्मासिस्टच्या महत्त्वपूर्ण भूमिकेचा सन्मान करण्यासाठी पंचवीस सप्टेंबर हा जागतिक फार्मासिस्टचा दिवस साजरा केला जातो सावली तालुक्यातील के केमिस्ट आणि ड्रगिस्ट च्या वतीने जागतिक फार्मसी डे साजरा करण्यात आला या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी औषध निरीक्षक अधिकारी सौ नालंदा उरकुडे प्राचार्य डॉक्टर चंद्रमोनी सर चंद्रपूर जिल्हा उपाध्यक्ष सचिन चिंतलवार संघटक सचिव जयंत दांडेकर उपाध्यक्ष प्रशांत जाजू अनिल काळे मंचावर उपस्थित होते मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आला नंतर मान्यवरांच्या उपस्थितीत फार्मसिस्ट प्रति घेऊन कार्यक्रमाची सुरुवात केली मान्यवर उपस्थितांकडून फार्मसी विषयी तालुक्याच्या केमिस्टना फार्मासिस्टचे समाजातील कार्य महत्त्व औषधी व्यापारासाठी संकल्पना व्यवसाय कसा करावा रुग्णांसोबत कशा पद्धतीने बोलायचं त्यांना ड्रग्सविषयी माहिती समजावून सांगणे यासंदर्भात मोलाचे मार्गदर्शन दिले नंतर वृक्षरोपण काढाची गरज समजून महाविद्यालयाच्या परिसरात वृक्षरोपण करण्यात आले व आभार आभारसऊ रुचिता तात्कोंडावार यांनी मानले दरवर्षीप्रमाणे सुद्धा फार्मसी डे मोठ्या उत्साहात राष्ट्रपिता महात्मा गांधी महाविद्यालय येथे पार पडले कार्यक्रम यशस्वीतेसाठी केमिस्ट तालुकाध्यक्ष गजानन तों टोंगे आणि सचिव रवींद्र ताटकोंडावार सचिन खेडेकर सौ कांचन शिंडे सौ वृषाली बेजगमवार सावली तालुक्याचे के सर्व केमिस्ट आणि ड्रगिस्ट उपस्थित होते गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे सावली चंद्रपूर